नाहीये. ठीक आहे. वन, अजून गेम स्टार्ट नाही अजून. बघा, हे समोर पाणी आहे आणि मागे जमीन आहे. हा, तुम्ही जमिनीवर उभा आहात. चला एक ट्रायलसाठी पहिला स्टार्ट. हा का, पाण्यात. हा ठीक आहे. जमिनीवर उलटा पडणार बहुतेक. डोंगर, डोंगर नाही समजणार त्यांना. हा जमीन, हा जमीन बोललं का तिथेच आणि पाणी बोललं का पुढे. आलं लक्षात? परत एकदा का बघा, पाण्यात, शब्बास, जमिनीवर. तू हळू उडी मारा. ठीक आहे. आता खेळायचं चालू. आता आउट होणार आहे का? काही जण आउट होतील. हा अरे ट्रायल होतं ना. ठीक आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे लोक इथे खेळत आहेत सगळे जिंकणार आहेत का? सगळे जिंकणार आहेत नाही, काही जण हारणार. पण ही गेम आहे, गेममध्ये एन्जॉय करायचा असतो. काय करायचा असतो? हा गेम हा एन्जॉय करण्यासाठी खेळायचा असतो आणि एक अनुभव घेण्यासाठी खेळायचा असतो. त्यामुळे हारल्यानंतर रडायचं, दुसऱ्यांना चेअरअप करायचं असतं. या आधीच मग संख्या कमी, अजून या, अजून दोरे लावतो इथं, पार तिथपर्यंत डिविंग पर्यंत नेतो. ये बाळा ये, हवेत उडवणार का? अरे कोणाचं आहे इकडे? हे जमीन हा, इकडे समोर पाणी आहे का?
है वो जमीन ये पानी, वो जमीन ये पानी.
चला हे स्टार्ट आहे का? वन टू थ्री, पाण्यात. व्हेरी गुड, पाण्यात. हा पहिलेच एवढे पाण्यात. एक दोन तीन चार, सॉरी हा, एवढे छान सुंदर कपडे घालून आले मुलगी. Thank you. हा तुम्ही तिकडे उभे राहा, जा. या बाकी त्यांची मजा बघा आता. का इकडे पुढे उभे राहता?